प्रजासत्ताक दिन म्हणजे काय? तो का साजरा केला जातो? जाणून घेऊया आपण सविस्तर माहिती. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा 26 जानेवारी रोजी राष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे संविधान हे संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले व 26 जानेवारी 1950 रोजीपासून भारतीय संविधान अंमलात आणले. जवाहरलाल नेहरू यांनी 31 डिसेंबर 1929 रोजी लाहोरजवळ रावी नदीच्या काठी अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज फडकवून पूर्ण प्रजासत्ताकाची घोषणा केली होती. त्या घटनेची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. या दिवशी देशभरात भारताच्या राष्ट्रध्वजाच्या आरोहण होऊन त्याला वंदना दिली जाते आणि भारताचे राष्ट्रगीत म्हटले जाते. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला इंग्रजांच्या राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले होते. 150 वर्षाच्या राजवटीनंतर भारताला ब्रिटिशांच्या कचाट्यातून मुक्तता मिळाली आणि या राजवटीचा अंत झाला. संपूर्ण भारतात इंग्रजांनी स्थापन केलेली राजवट होती आणि प्रशासन व्यवस्था ही त्यांचीच होती. स्वातंत्र्यानंतर भारतीयांनी स्वतःची राज्यव्यवस्था स्थापन करण्यासाठी संविधान सभेची स्थापना केली. 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्वातंत्र्य भारताचे संविधान तयार करण्यासाठी मसुदा समिती स्थापन केली गेली. या समितीने संविधानाचा मसुदा तयार करून तो सभेपुढे 4 नोव्हेंबर 1947 रोजी सादर केला. या सभेने सार्वजनिक चर्चेसाठी सभागृह हा प्रस्ताव 166 दिवसांसाठी खुला केला आणि 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसाच्या कालावधीनंतर समितीने हा मसुदा अंतिम केल्यानंतर बरेचसे विचार विमर्श आणि सुधारणा झाल्यानंतर या संविधानाच्या प्रती हिंदी आणि इंग्रजी 24 जानेवारी 1950 रोजी स्वाक्षरांकित केल्या. 2 दिवसानंतर हे भारताचे संविधान संपूर्ण राष्ट्रासाठी लागू करण्यात आले. भारताच्या संविधानाच्या निमित्ताने भारताचा प्रजासत्ताक दिन हा साजरा करण्यात येऊ लागला. यंदाचा 2025 हा 76वा प्रजासत्ताक दिन आहे आणि तो मोठ्या उत्साहाने साजरा केलेला आहे.